हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजलेत आता आठ आणि आज आपण जाणार आहोत विरारला. आणि कशासाठी जाणार ते तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ लास्ट परत बघा. आणि आता आपण जाणार आहोत विरारला. आता आपण आंघोळ वगैरे करून घेऊया, कारण की आपण रिक्षा बोलावलेली आहे. तर आता आपण त्याची वाट ब आंघोळ बिंघोळ करून रेडी होऊन राहू आपण राहू आणि तोपर्यंत तो रिक्षावाला येईल. आणि बघा आपले आता आंघोळ करण्याची वेळ आली. आता आपण थोड्या वेळाने आंघोळ करूया. आणि इकडं बघा आपलं कार्टून पण उठलेलं आहे आणि खुर्चीमध्ये बसून आहे. बघा इथं बसलेलं आहे. हे बघा इथं बसून शांतपणे मनाने शांत मनाने बसून आहे ती, कारण की आताच उठलं आहे ना, त्यासाठी एकदम फ्रेश. थोड्या वेळाने ती चालू करेल आरडाओरडा आपण. तर आता आपण आंघोळ करणार आहोत आणि पटापट आंघोळ करून घेऊया. त्याच्यानंतर आपण इकडं बघा, इकडं पुन्हा आपण सकाळचा नाश्ता बनवायला लावला आहे. इकडं बघा बघू शकता सकाळचा नाश्ता. इकडं पाणी तापत ठेवलं आंघोळीसाठी आणि इकडं आपल्या सकाळचा नाश्ता बनवण्यासाठी रेडी आहे. आणि काय आज आपण नाश्त्याला खाणार आहोत ते देखील तुम्हाला दाखवणार आहात या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये कुठे जाऊ नका, बघत राहा. तर चला पटापट आंघोळ करून घेऊया. आणि तुम्हाला दाखव सकाळचा मस्त सोन सूर्य उगवलेला आहे. आणि हवा कसं छान दिसतो सगळीकडे सकाळी सकाळी. आणि एक आमचं ते खोपटं आहे तिकडं. आणि बघा मस्तपैकी. आणि इकडं रस्ता आहे, इकडं आपण वाडी लावलेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो, आम्ही वाडी लावलेली आहे त्यामध्ये. आणि बघू शकता तुम्ही पूर्णपणे इकडं वाडी वगैरे आम्ही गवार लावले आहे झालेले आहे. आणि याला पाणी रात्री देऊन झालेलं आहे. आणि चला पटापट आता आपण आंघोळ करून घेऊया पहिले, कारण की रेडी होणं गरजेचं आहे. आता थोड्या वेळाने ही नाश्ता बनवणार आहे. आणि हे बघा काय काय घेऊन आले इकडं बघा, बटाटो, कांदा, मिरची आणि मीठ, मसाला सगळे घेऊन आले. का सकाळचा नाश्ता आपण इथे करणार आहोत, त्याच्यानंतर निघू. चला पटापट आंघोळ करून घेऊया आता.
उठली तू? हा?
पडलं होतं कुठे बंद झालं? आणि बघा इकडं कपडे धुवायला चालू करेल आता ती. इकडे हे बघा कपडा रोज सकाळी तिचं चालू असतं कपडे धुण्यासाठी. आणि हे बघा पाणी काढून कपडे धुवून आणि फायनली आपण आंघोळ झालेलं आहे. आणि इकडं नाश्ता वगैरे करण्यासाठी बनवून ठेवलेलं आहे बघ, बटाटे वगैरे कापून ठेवलं आहे, इकडं भाजी, इकडं थोडासा पाव, थोडा उशीर लागेल नाश्ता पाणी. फायनली आपण जेवणासाठी आलो आहे. तर आज आपण जेवण करणार नाही कारण की मिसळ खाणार आहोत, कारण की आपल्याकडे एवढा पैसा नाही मिळाला. आणि आपला अमोल बसलेला आहे आपला खास मित्र. आणि इकडं पहा हॉटेल. आणि प्रॉपरली आपण विरारला पोहोचलेलो आहोत. तर फायनली मित्रांनो आपण विरारला गेलतो आणि तिकडून आज आपण आलेलो आहोत आणि खूप थकलेलो आहोत, त्यामुळे आवाज पण आपला बर प्रॉपरली येणार नाही. तर आज आपण आता आपण रात्र पडे आणि नऊ वाजलेत रात्रीचे आणि तुम्ही बघू शकता इकडे नऊ नाही सॉरी साडेआठ वाजलेलं आहे. इथं बघा घड्याळावरती. आणि टोटली आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि पूर्णपणे अंधार. आणि आज आपण फक्त जेवण जेवणासाठी आपण काय बनव बनवलेले आहे ते फक्त शेंगा. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती शेंगा आहे ती, नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि चला पटापट व्हिडिओला स्टार्ट करू आणि कोणती शेंगा बनवणार आहोत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आज आपण बनवणार आहोत शेंगा.
आणि इकडे टोमॅटो एक ठेवलं आहे आणि मिरची कोथिंबीर. आणि बघा कटिंग करून घेऊया. आणि ही कोणती शेंगा आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की सांगा. आणि याला तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. हे बघा, आणि आमचं जेवण आहे ते आज अजूनसुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आपण चुलीवरती जेवण बनवतोय. आणि तुमचा थोडासा सपोर्ट असू द्या आपल्याला. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा सपोर्ट असू द्या आमच्याबरोबर सदैव. आणि याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. हे बघा, असा कांद्यामध्ये तेल टाकून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि थोडासा याला हलवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हलवून घेऊया, कारण की लवकरात लवकर ते शिजून झाल्यापर्यंत करपला पाहिजे, म्हणून यासाठी आपण याला शिजवून घेऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे याला शिजवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पूर्णपणे आपण याला शिजवून घेऊया. आणि इकडे बघा, याला तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते नक्की सांगा, तुम्ही काय सांगाल ते. आणि हे बघा, हे आहे आपली. आणि याला कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा याला काय तुमच्या भाषेमध्ये बोलतात. आमच्या भाषेत शेंगा बोलतात. आणि आज बनवणार आहे प्रतीक्षा आपल्यासाठी छान आणि खूप चांगल्या पद्धतीने ती रेसिपी बनवते. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, खूप तुमची गरज आहे आम्हाला. आणि हे बघा, याच्यामध्ये आपण मिरची टाकून टाकून दिलेलं आहे. आणि बघा, अशा प्रकारे पूर्णपणे त्याला करपू दे थोडंसं, ते तोपर्यंत आपण याला आग पेटवून घेऊया. या बघा, आग पेटवायला चालू आहे, कारण की आग त्याच्यामध्ये पाहिजे. आणि इकडे आपण पाणी ठेवलेलं आहे आणि इकडं आग पेटवून झालेलं आहे, आपल्या इकडं पेटवलं. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आपण काय दाखवतो तुम्हाला. इकडं भात बनवून ठेवलेला आहे. काय भात अशी, या बघा, आमचं पातेलं असं आहे आणि याला उघडून दाखवतो. आणि हे गावाकडची पद्धत आहे, आपले गावाकडे ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपले हे भात आहे. या बघा, अशा पद्धतीने आपले भात बनवतो. पुन्हा याच्यावरती झाकण ठेवूया, कारण की गरम गरम असल्यावर खाण्यासाठी खूप छान लाग खूप छान असते. आणि पुन्हा आपण याला ते तोपर्यंत टोमॅटो कापून घेते आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे तिने. आणि बघा, आमची कार्टी आली. बाय, हाय बोल, हाय बोल, हाय बोल. आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण थोड्या वेळाने थोडंसं याला थोडं जास्त आणि थोडंसं करपल्यानंतर पुन्हा आपण लगेच याच्यामध्ये शेंगा टाकून घेऊया शिजवण्यासाठी. आणि फक्त नुसते आपण आज शेंगा टाकणार आहोत, याच्या याच्यामध्ये कुठलाच दुसरा काय आपण मिक्स करणार नाही, फक्त शेंगाची आणि सिंपल आणि साधा साधी भाजी आपण बनवणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा दुसरा मसाला पण यूज करणार नाही आणि फक्त खेडेगावामध्ये ज्या पद्धतीने आपण गावामध्ये बनवतो ती भाजी बनवणार आहोत. आणि याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. एक असं मीठ टाकून घेऊया, दोन चमच मीठ टाकू. त्याच्यानंतर हल्दी पावडर टाकून घेऊया. अशा प्रकारे हल्दी पावडर टाकली. त्याच्यानंतर तिखट टाकून घेऊया. तिखट पण सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा आपल्याला चव येण्यासाठी मसाला टाकून घेऊया अशा प्रकारे आणि याला मिक्स करून घेऊया. आणि इकडे ही रडते कार्टी आमची आणि इकडे रडायला लागली ती आमची रिद्धी. आणि अशा प्रकारे अशा प्रकारे आम्ही पूर्णपणे प्रॉपरली मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये लगेच आपण शेंगा टाकून घेऊया. आणि हे बघा झालेले आहेत. आणि याच्यामध्ये आता लगेच आपण शेंगा टाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे शेंगा टाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपण शेंगा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये प्रॉपरली. आणि याला मिक्स आता करून घेऊया. आणि याला मिक्स करून घेऊया. हे बघा असं मिक्स करून घेतल्यावर प्रॉपरली मसाला त्याला लागेल यासाठी. आणि असं मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून आपण घेतलेला आहे सगळं टोटल. आता कोथिंबीर पण लगेच आपण याच्यावर याच्यावरतीच टाकून देणार आहोत. आणि साधी आणि सिंपल ही गावाकडची भाजी. आता याच्यावरती आपण झाकण दिलेलं आहे, मस्तपैकी शिजून निघतील. त्याच्यानंतर आपण नंतर तुम्हाला दाखवतो पुढे कसं. आणि याला बघा प्रॉपरली आपण शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून आणि प्रॉपरली आपण जेवण झालेलं आहे, भाजीसुद्धा झालेली आहे. आणि आता आपण जेवून घेऊया. आणि तुम्ही बघितलंच असेल जेवण वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आणि आता आपण जेवणासाठी बसणार आहोत. तर चला पटापट जेवण तुम्हाला दाखवतो कसं बनलेलं आहे आपलं रेसिपी, ते खाल्यावरती दाखवतो तुम्हाला कसं आहे. चला आणि प्रॉपरली आता आपण जेवणासाठी चाललो आहे. आणि बघा इकडे चालले भात आणायला आणि आतमध्ये आता भाजी वगैरे घेऊया. रिद्धी चालले आतमध्ये, आमची सासूबाई आहे. आणि बघा भात घेऊन भाजी घेऊन चालले ही बघा आतमध्ये. आणि आपण आता प्रॉपरली जेवायला बस जेवणासाठी बसणार आहोत. आणि चला आपण जेवणार आहोत. आणि इकडं भात वगैरे आपण काढून ठेवलेला आहे. आणि आणि बघा आपली ताटं वाढण्यासाठी चालू आहे. आणि ही रिद्धी आहे. रे बेटा हाय कर, हाय बोल. आणि इकडं आपण भात काढून घेऊया. आणि बघा भात काढण्यासाठी चालू केलेलं आहे. आणि बघा एका ताटामध्ये काढून झालेला आहे. आणि हे भात काढायला लावलं आहे सगळ्यांसाठी. आणि आपण याच्यामध्ये आता जेवणार आहोत. आणि तुम्ही पण जेवायला या. आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज कसले आपले भाजी बनवलेले आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा या पद्धतीने जी भात वाढायला चालू केलेला आहे आलेला आहे. आणि गरमागरम भात आहे. आणि याच्यावरती आता आपण भाजी वाढून घेऊया. आणि बघा भाजी वाढण्यासाठी पण सुद्धा चालू केलेलं आहे. आणि प्रॉपरली बघा भाजी वाढून. आणि तुम्ही नक्की ओळखा आज कसली भाजी बनवलेली आहे ती. आणि इकडे भात पण सुद्धा हे बघा भात वाढून झालेला आहे. आणि भाजी आज कसली आहे ते तुम्ही नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की कळवा कोणती आज आपण भाजी बनवलेली आहे. इकडे सुद्धा आपण भाजी वाढून घेतली आहे ताटामध्ये. हे बघा अशा प्रकारे वाढून घेतलेलं आहे. आणि चला तर आता जेवणासाठी आपण सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा जेवायला या.